हो. हो. केल्यासारखे. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात आपण? जेवण झाले का?
हाय, नमस्कार. जेवण झाले की नाही? जेवलात का मग? टमटमीत चमचमीत खाल्ले का? गरगरीत झोपायचे. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, जय हरी विठ्ठल विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे राम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरे राम विठ्ठल. रामकृष्ण हरी माऊली. चला सीसीवाले खाली या. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये आमच्या. कसे आहात आपण? Support me, support me please, support support करा मंडळी. क्या है, कैसे हो आप? खाना खाया क्या सब जन ने? और कहाँ से बात कर रहे हो वो भी कमेंट करके बताओ. कहाँ से हो आप सब जन, कमेंट करके बताओ. सीसी वाले भैया जी, सब जन कमेंट करो, ऊपर मत बैठो. सीसी वाले भैया कमेंट करो, लाइक करो, शॉर्ट वीडियो को कमेंट करके देखो. हाय हेलो बोलो ना भाई साहब, कैसे हो आप? लाइव पे स्वागत है आपका. कहाँ से बात कर रहे हो? चलो यार, क्यों ऐसा करते हो, कमेंट नहीं करते? सीसी वाले नीचे आओ, नीचे आओ, कमेंट करो प्लीज. कमेंट कमेंट करेंगे तो ही पता चलेगा ना कौन कौन है सीसी पे, कैसे है, क्या कर रहे हो, कौन सा जिला से हो, कौन सा शहर से हो. सब जन लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो. नए होगे तो सपोर्ट करो, चव्हाण फैमिली को सपोर्ट करो प्लीज़.
अभी अभी शुरुआत किया है, चैनल खोला है, तो सब जन सपोर्ट करो प्लीज़. आपका सपोर्ट बहुत अनमोल है, तो इसके लिए सब जन सपोर्ट करो, कमेंट करो, कमेंट करो भाई साहब. ऊपर मत बैठो, सी सी टी वी बन के मत बैठो, सी सी टी वी मत बनो, कमेंट करो. लाइव में सबका स्वागत है. खाना हो गया क्या? टमटमित खाया क्या? चमचमित बनाया था क्या? अभी कैसा गरगरीत नींद आएगा, गरगरीत नींद आएगा. चमचमित खाया, टमटमित खाया करके, है ना? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खा मस्त. एक साथ नमस्ते सर्वांना. कशा आहात आपण? लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. वैशाली चव्हाण चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंटच करत नाही तुम्ही यार, का म्हणून असं करता काय कळत नाही. फक्त येता सी सीवरती बस बस बसता आणि जाता, हे मला काही पसंत पडत नाही. आणि मग माझ्या रात्रीचं पोटात दुखतं. का तर तुम्ही सीसीवरती येता, बसता आणि जाता, मग पोटात दुखणारच ना. मी आठवते की कोण होते शिशीवर, कोण होते शिशीवर, आणि मला काय आठवतच नाही कोण होते ते, आणि मग माझ्या पोटात दुखायला लागतं. अशी स्टोरी होते. म्हणून तुम्ही कमेंट करत जा रे, कमेंट करा भावांनो, बहिणींनो, कमेंट करा. माझ्या भावांनो आणि बहिणींनो कमेंट करा. चला, कोण कोण भाव आहेत, कोण कोण बहिणी आहेत, सपोर्ट करा प्लीज, कमेंट करा. असं शांत बसून कसं चालेल हो? पैसे लागत नाहीत हो कमेंट करायला. हं? पैसा नहीं लगता है सीसी पे कमेंट करने के लिए. मन अच्छा होना चाहिए, मन. मेरा तन डोले, मेरा मन डोले, तन डोले मेरा मन डोले, कमेंट कर लो भाई साहब. चलो, आधे घंटे के लिए लाइव लिया है, आधे घंटे का लाइव है, तो आप कमेंट करो.
तो ही अच्छा लगेगा हम लोग को. तेरा तन डोले, तेरा मन डोले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट. एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते भाई और बहनों. सब भाई और बहनों को मेरा एक साथ नमस्ते. कैसे हो आप? खाना वगैरह खा लिया क्या? टमटमीत खाया क्या? चमचमीत खाया क्या? चमचमीत क्या बनाया था आप लोग ने? चमचमीत क्या बनाया था? चमचमीत क्या बनाया था खाना आपने? कोई भी नहीं, भाग गए, भाग गए सब जन. कमेंट करने को डर लगता है. हाँ? कमेंट करने को सबको डर लगता है, कोई कमेंट नहीं करता है. ऐसा ही है ना, डर लगता है ना, कमेंट करेंगे तो पकड़े जाएंगे, तो कमेंट करेंगे पकड़े जाएंगे तो वही डर लगता है आप लोग को सबको. इसके लिए कोई कमेंट करता नहीं, लाइक करता नहीं, सब करता नहीं. क्या है ये मामला? हम्म सीसी वाले. तेरा तन डोले, तेरा मन डोले, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल नगरीमध्ये जायाचे जायाचे, विठ्ठल विठ्ठल भजन करायचे करायचे हो. विठ्ठल नगरीमध्ये जायाचे जायाचे जायाचे, विठ्ठल भजन करायचे करायचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे राम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे राम विठ्ठला, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी, बसोनी दुरी, पाहुनी क्षण भरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ला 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 ली ला ला. दादा कोंडकेची गाणी म्हटली पाहिजे तुम्हाला, म्हणजे तुम्ही सर्वजण कमेंट करणार, लाईक करणार, सबस्क्राईब करणार. काय गाणी म्हणायला पाहिजे ते? मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं. पुढे काय आहे हो? कमेंट करून सांगा. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, मोगरा जाई जुई फुलं होईत येत, है ना? असंच ना. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. काहून असं करता तुम्ही सर्वजण? कोणी आम्हाला सपोर्टच करत नाही हो. काहून असं करता? सपोर्ट करा, support, support please, support support support.
No support, no support. क्या बोलने का इनको, क्या बोलने का अभी आप लोग को कुछ नहीं बोल सकते. आपका मन ही नहीं करता किसी को सपोर्ट करने के लिए. सपोर्ट करने का हो तो अपने मन से आएंगे, मेरे को नहीं बोलना पड़ेगा सपोर्ट करो करके. आप नीचे उतरते ही नहीं, सपोर्ट करते ही नहीं. सपोर्ट करना चाहिए, ज़रूरी है. Please support me. भावांनो आणि बहिणींनो, सर्वांनी मला सपोर्ट करा प्लीज. कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका, सबस्क्राईब करा, लाईक करा. प्लीज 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 कमेंट टाका, कमेंट. जेवण झाले का तुमचे? कुठून आहात आपण? कसे आहात ते सांगा. कसे आहात आपण आणि कुठून आहात? प्लीज कमेंट करून सांगा. कमेंटच येत नाही ते मला. आज काय झाले कमेंटला? आप लोग करेंगे तो ही कमेंट आएगा, आप लोग नहीं करते इसके लिए कमेंट कहाँ से आएगा, बताओ मेरे को. हाँ, सपोर्ट करने का ही नहीं तो क्या करेंगे? लाईक करा, कमेंट नाही करत तर लाईक तरी करा. लाईक स्क्रीनला दोन वेळा टच केले लाईक होते. लाईक तरी दिसू द्यात. लाईक पण कोणी करत नाही, काहून असं? लाईक तरी करा, कोणीतरी कमेंट करा. स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये तुमचे. चव्हाण फॅमिलीमध्ये स्वागत आहे. कसे आहात आपण? जेवलात का टमटमीत? खाल्ले का चमचमीत? आता गरगरीत झोप येईल. थंडी आहे, काळजी घ्या स्वतःची, सर्वांची, घरातल्यांची, सर्वांची काळजी घ्या. खूप खूप काळजी घ्या. थंडीमध्ये स्वेटर घाला, कान बांधा, सॉक्स घाला. शेतामध्ये रात्रीचं जाऊ नका पाणी वगैरे द्यायला. दिवसाचं देत जा शेतात पाणी. आता सगळ्यांच्याकडे शाळू असतील. शाळू म्हणजे ज्वारी. आमच्याकडे पण ज्वारी पेरलेली आहे, गहू पेरलेला आहे आमच्या आमच्या शेतामध्ये. आम्ही मुंबईत राहतो. तुम्ही कुठून आहात कमेंट करून सांगा. आम्ही मुंबई अंधेरीमध्ये राहतो. तुम्ही कुठे राहता कमेंट करून सांगा. आणि जेवण झाले का सांगा. आणि लाईक पण करा.
सपोर्ट करा, चव्हाण फॅमिलीला सपोर्ट करा प्लीज. कोणीच सपोर्ट करत नाही, असे का म्हणून? आम्हाला कंटाळा येतो बोलून बोलून, पण तुम्ही काय सपोर्ट करत नाही हो. सपोर्ट करत जा, करत जा. सपोर्ट केला तर बोलायला बरं वाटतं, कमेंट वाचायला छान वाटतात आम्हाला. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी तरी कमेंट टाका. खूप वाट बघितली तुमची, सर्वजण आलात पण तुम्ही कोणीच कमेंट टाकल्या नाही त्या, त्याच्यामुळे मन जरा नाराज झालेलं आहे. आणि तुम्ही असं कसं कोणाला दुखवू शकता? दहा मिनटं राहिलेले आहेत फक्त लाईव्ह, अर्ध्या तासाची लाईव्ह आहे. तुम्ही सपोर्ट केला तर पुढे काहीतरी होईल ना. पोट दुखतंय. काय बोलणार तुम्हाला आता? तुम्ही कोणी कमेंटच करत नाही तर, सपोर्टच करत नाही तर, सपोर्ट नाही करत तर काय बोलणार बघा आता.
दुसरे पांडे घेत
हो. हो. विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा. माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा.
झोपता का गेलं?
दहा पंधरा मिनिटं आहेत अजून.
झोपताना झालं, झोपताना कम्प्युटर तुला वाटतं.
हम्म.
आता अजून काय झोपणार आहे का जरा?
नाही झोपत आहे, जागीच आहे, जागी थोडा वेळ.
हा, मग तेच म्हणतो, झोपणार का?
चला सीसी वाले, सीसी वाले, क्या कर रहे हो? कमेंट करो, कमेंट करो. विठ्ठल माझा, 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा. नमस्कार मंडळी, कशा आहात आपण? जेवण बिवण झालं असेल तुमचं. आता तुम्ही झोपत असणार, तर झोपत असला तर मस्तपैकी चादरी वगैरे गोधड्या वगैरे घ्या, स्वेटर घाला, कान बांधा. हे बघा माझ्यासारखे असे कान बांधा, असे कान बिन बांधा मस्तपैकी आणि मस्त चादर वगैरे घ्या आणि मस्तपैकी झोपा सर्वांनी. आणि कमेंट केली पाहिजे ना सर्वांनी, पण कमेंट करत नाही तुम्ही लोक यार. Comment please, comment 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 करा, कमेंट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवरती तर. आणि मस्त थंडी गारठ्याच्या गारगार शुभेच्छा तुम्हाला. आणि मस्त गरगरीत झोपा, पांघरून वगैरे घेऊन मस्तपैकी पांघरून घ्या, मस्त पांघरून घ्या. गारगार शुभेच्छा सर्वांना. ना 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 ना. विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा. चला लाईक करा, सब करा, लाईक सब कमेंट शॉर्ट व्हिडिओला सर्वांनी टाका.
हम्म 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 हम्म. तुम्ही काय कमेंट करतच नाहीये, खाली उतरतच नाहीये. काय बोलणार तुमच्याशी मग? सीसीवरती बसून राहता राहता आणि जाता. हम्म? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट. ओके, बाय, शुभरात्री सर्वांना. सपोर्ट करत नाही तुम्ही, तरी पण शुभरात्री सर्वांना. शुभरात्री सर्वांना, बाय. कमेंट केलेच नाही कोणी.